नमस्कार, मी अमृता. Gurukilli Yashachi आमच्या खास कार्यक्रमात आपलं स्वागत. मंडळी, आयुष्यात यशस्वी होण्यासाठी आपण नेहमीच निरनिराळे प्रयोग करत असतो. कधी ते प्रयोग यशस्वी होतात तर कधी हे प्रयोग यशस्वी करण्यासाठी आपल्याला योग्य मार्गदर्शनाचीही आवश्यकता असते. आणि यात जर विषय न्यायाचा असेल तर दाद मागण्यासाठी आपण तज्ज्ञांचीच निवड करतो. अशाच अत्यंत महत्त्वाच्या काही विषयांवर आज आपण मार्गदर्शन घेणार आहोत. Gurukilli Yashachीच्या आजच्या भागात आपल्यासोबत आहेत सुप्रसिद्ध अॅडव्होकेट श्री गजानन सांगळे सर. कार्यक्रमात मी आपलं स्वागत करते.
श्रोते हो नमस्कार.
कार्यक्रमाला सुरुवात करण्याआधी आपण सरांचा थोडक्यात परिचय पाहूयात. सांगळेजी हे विधिज्ञ तर आहेतच, परंतु वकिली सुरू करण्यापूर्वी त्यांना प्रशासनाचा देखील दांडगा अनुभव आहे. तत्कालीन सामाजिक न्यायमंत्री चंद्रकांत हंडोरे यांचे विशेष कार्य अधिकारी म्हणून 2004 ते 2009 साली त्यांनी काम पाहिलेलं आहे. तर 2010 ते 2012 साली तत्कालीन विधी व न्याय राज्यमंत्री भास्कर जाधव यांचे विशेष कार्य अधिकारी म्हणून त्यांनी कामकाज पाहिलेलं आहे. त्याचबरोबर तत्कालीन विधी व न्यायमंत्री आणि आत्ताचे उच्च शिक्षण मंत्री उदय सामंत यांचे विशेष कार्य अधिकारी म्हणून 2013 ते 2014 मध्ये त्यांनी काम केलेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी मुंबई महानगरपालिकेतील इंजिनियर पदाचा राजीनामा दिला आणि वकिली सुरू केली. 2015ला त्यांनी the Saag techno legal consultant या नावाची वकिली फर्म देखील सुरू केली. एका बाजूला अभियंता म्हणून असलेला अनुभव तर दुसऱ्या बाजूला प्रशासकीय कामकाजाचा अनुभव आणि 2015 पासून सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय, जिल्हा न्यायालय, सिव्हिल कोर्ट, कौटुंबिक न्यायालय यामधील वकिलीचा अनुभव असा चतुरस्र अनुभव असलेल्या अॅडव्होकेट गजानन सांगळे यांच्याबरोबर आपण घटस्फोट, कौटुंबिक हिंसाचार आणि लिव्ह-इन- रिलेशनशिप याबद्दल माहिती घेणार आहोत. कार्यक्रमाला तर आपण सुरुवात करणार आहोतच, पण सर, तुमचा इथपर्यंतचा प्रवास हा नक्कीच सोपा नव्हता. थोडक्यात याबद्दल तुम्ही काय सांगाल?
श्रोते हो नमस्कार. मी अॅडव्होकेट गजानन अरुणा अनंत सांगळे सर्वप्रथम माझ्या स्वर्गीय आई वडिलांचे व कुटुंबियांचे स्मरण करून या कार्यक्रमाची सुरुवात करतो. माजी सामाजिक न्यायमंत्री श्री चंद्रकांतजी हंडोरे, माजी विधी व न्याय राज्यमंत्री श्री भास्कर शेठ जाधव, माजी सामाजिक न्यायमंत्री श्री शिवाजीराव मोघे साहेब व माजी विधी व न्याय राज्यमंत्री श्री उदय सामंत यांच्यासोबत मी विशेष कार्याधिकारी पदावर कार्यरत असताना मला मोलाचा प्रशासकीय अनुभव मिळाला. यांच्याकडूनच समाजाची सेवा करण्याचा मला प्रेरणा मिळाली. मी त्यांचा मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
अगदीच. आणि यानंतर खरं तर आजचा जो मुख्य विषय आपण त्याकडे वळूयात सर. घटस्फोटित स्त्रियांना दुःख आणि अपमान सहन करावं लागतं. अनेक वेळा कौटुंबिक त्रासातून घटस्फोट घेण्याची गरज निर्माण झालेली असते, पण कोर्टाची पायरी चढली तर बदनामी होईल, घटस्फोट मिळायला वेळ लागेल असे अनेक कारणं देखील असतात आणि स्त्रिया घटस्फोटासाठी अर्ज करायला पुढे येत नाही. तर खरंच हे कठीण असतं का घटस्फोट घेणं आणि यासाठी कोणते कायदे आहेत आणि त्याची प्रक्रिया नेमकी कशी असते?
उत्तम कुटुंब संस्था ही भारतीयांनी जगाला दिलेली एक अमूल्य भेट आहे. कोणतेही कुटुंब सुखी राहावं ही सगळ्यांचीच इच्छा असते, परंतु लग्नानंतर विरुद्ध टोकाचे स्वभाव, व्यसन, कौटुंबिक हिंसाचार असे अनेक कारणांमुळे पती व पत्नींना घटस्फोट घ्यावा लागतो. परंतु पुरुष किंवा स्त्री हे कायद्याच्या भीतीने कायद्याच्या कचाट्यात आपण अडकू म्हणून घटस्फोट घेण्याऐवजी ते त्रास सहन करत राहतात. घटस्फोट घेण्यासाठी राज्यघटनेने आपल्याला दिलेला अधिकार आहे. हिंदूंसाठी हिंदू मॅरेज ऍक्ट 1955, पारसी समाजासाठी the Parsi Marriage and Divorce Act 1936, मुस्लिम बांधवांसाठी the Muslim personal law ज्याला आपण शर्यती म्हणतो हा कायदा आहे. ख्रिश्चन समाजासाठी the divorce act आणि आंतरजातीय विवाह केलेल्या लोकांसाठी स्पेशल मॅरेज ऍक्ट हा कायदा आहे.
अगदीच. त्याचबरोबर सांगळेजी, प्रेक्षकांना हेही जाणून घ्यायला आवडेल की घटस्फोटाच्या केसेस कोणत्या न्यायालयामध्ये चालत असतात?
पूर्वी घटस्फोटाच्या केसेस या सिव्हिल कोर्टात इतर केसेस सोबत चालायच्या, त्यामुळे घटस्फोट घेण्याकरिता किमान 10 ते 20 वर्ष कालावधी लागायच्या. परंतु 1984 साली फॅमिली कोर्ट ऍक्ट अस्तित्वात आल्यानंतर प्रत्येक जिल्ह्यात कौटुंबिक न्यायालयाची स्थापना करण्यात आली. या कोर्टात फक्त घटस्फोटाचे केसेस चालू लागल्याने घटस्फोटाकरता लागणारा कालावधी फार मोठ्या प्रमाणात कमी झाला.
सांगळेजी, घटस्फोट मिळवण्याची जी कार्यपद्धती आहे ती नेमकी कशी असते, कशा प्रकारे अर्ज केला जातो, कुठे हा अर्ज केला जातो, याबाबतची जर तुम्ही माहिती दिली तर अधिक स्पष्टता येईल.
घटस्फोट घेण्यासाठी सगळ्यात सोपी पद्धत म्हणजे डिवोर्स बाय म्युच्युअल कन्सेंट. त्याकरिता कौटुंबिक न्यायालयात अर्ज केला जातो. डिवोर्स बाय म्युच्युअल कन्सेंट घेण्याकरता नवरा व बायको यांना एकत्रित कुटुंब न्यायालयात अर्ज करावा लागतो. त्यांना एक काउन्सिलर दिला जातो. काउन्सिलर मार्फत त्यांच्यामधील बेबनाव कमी करण्याचा व त्यांना एकत्रित सहज जीवन जगण्याकरता समजवण्यात येते.
ज्या वेळेला काउन्सिलरच्या लक्षात येते की पती पत्नी एकत्र राहू शकत नाही, तर ते आपला रिपोर्ट मान्य न्यायालयाला सादर करते व कोर्ट त्यांचा डिवोर्स मंजूर करतो. याकरता किमान 6 महिने कालावधी लागतो. जर पती व पत्नी या दोघांपैकी जर कोणी एक जण डिवोर्स द्यायला तयार नसेल तर त्याकरता वेगळे कायदे आहेत व त्याकरता थोडा अधिक काळ लागतो. घटस्फोट घेतल्यानंतर मुलाचा ताबा कोणाकडे असावा, मालमत्तेचं वाटप कसं करण्यात यावं, लग्नाचं सोनं कुणाला मिळावं, वडिलोपार्जित संपत्तीत घटस्फोटित व्यक्तीचा अधिकार आहे किंवा कसे, पोटगी किती मिळते, असे अनेक प्रश्न निर्माण होतात. आपण अतिशय चांगल्या पद्धतीने हे सगळे प्रश्न सोडवू शकतो. जर तुम्ही या प्रश्नांकरता जर एक चांगला वकील केला तर आपल्या प्रश्न सोडवण्यास नक्कीच मदत होईल. वेळेची मर्यादा नसती तर याबाबत मला अधिक सांगण्यास आवडलं असतं, परंतु जर आपण मला किंवा माझ्या company the Saag Technological Consultant Private Limited याला जर संपर्क साधला तर मी व माझी संपूर्ण टीम आपल्याला मदत नक्की करू.
अगदीच. घटस्फोटानंतर तितकाच महत्त्वाचा विषय म्हणजे कौटुंबिक हिंसाचार. सर, अनेक वेळा आपण पाहतो की घराच्या चार भिंतीच्या आत देखील हिंसाचार घडत असतो. अर्थातच कुटुंबातील सदस्यांकडून कुटुंबातील दुसऱ्या सदस्यावर हा हिंसाचार होत असतो, पण 90% प्रकरणांमध्ये हिंसाचार बाहेर येत नाही. तर असे कौटुंबिक हिंसाचार रोखण्यासाठी किंवा ज्यांच्यावर तो होतोय त्या व्यक्तीच्या संरक्षणासाठी काही कायदे आहेत का? त्या व्यक्तीला न्याय मिळू शकतो का?
फार महत्वाचा प्रश्न विचारला आपण अमृताजी. एक वकील किंवा कायद्याचा सल्लागार म्हणून मी आवर्जून सांगेल की अन्याय करणं हा देखील एक अन्यायच आहे. सासू सासऱ्याकडून, पतीकडून, दिरांकडून स्त्रीचे शोषण केले जाते, तिला मानसिक त्रास दिला जातो, हा कौटुंबिक अत्याचार आहे. हुंड्यासाठी तिला टोमणे मारले जातात, हा देखील कौटुंबिक हिंसाचाराचा प्रकार आहे. थोडक्यात सांगायचे तर घरातील एका व्यक्तीला घरातील एका व्यक्तीकडून मारहाण, इजा करता किंवा तसे न करता मानसिक त्रास, आर्थिक त्रास किंवा तिचा छळ केला असेल तर हा कौटुंबिक हिंसाचारामध्ये मोडतो. परंतु आपल्या समाजात जर एखाद्या व्यक्तीला या हिंसाचाराबाबत कळवलं तर त्यांना कळालं तर त्यांना असं वाटतं की हा त्यांच्या घरगुती मामला आहे, आपण यामध्ये कशाला पडायचं. अशा प्रकारचे गैरसमज दूर करून हिंसाचार रोखणे महत्वाचे असते, जे वकील म्हणून आम्ही नेहमी करीत असतो.
अगदीच. सर, हिंसाचार कसा होतो हे समजलं, पण मग ते कसे रोखायचे, कुणी रोखायचे आणि यासाठी कायद्यामध्ये नेमक्या कोणकोणत्या तरतुदी आहेत?
त्याने तो सहन न करता त्याबाबत आपल्या विश्वासातील व्यक्तीला सांगितले पाहिजे. पोलीस स्टेशनला जाऊन याबाबत तक्रार केली पाहिजे.
कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांसाठी संरक्षण करण्यासाठी the Protection of Women from Domestic Violence Act 2005 हा अस्तित्वात आहे. या कायद्यानुसार स्त्रियांचे हिंसाचारापासून संरक्षण करता येते.
अगदीच सर, थोडक्यात काय तर आई वडील असो, लहान मुलं असो, स्त्री असो, कुणीही कौटुंबिक हिंसाचाराला बळी पडत असेल तर त्यांच्या संरक्षणासाठी कठोर कायदे आहेत, पण त्यासाठी तुम्ही दाद मागितली पाहिजे, पुढे आलं पाहिजे, तक्रार केली पाहिजे. आणि अॅडव्होकेट सांगळे सर, तुमच्यासारख्या खरं तर चांगल्या वकिलांचा सल्ला घेतला पाहिजे. या निमित्तानं मी हे आवर्जून सांगेल. यानंतर आणखीन एका महत्त्वाच्या विषयाकडे आपण वळू, ते म्हणजे लिव्ह-इन- रिलेशनशिप. याबाबत देखील अनेक गैरसमज आहेत. एक मोठा गाजणारा असा हा खरं तर विषय आहे, तो म्हणजे लिव्ह-इन- रिलेशनशिप. भारतात लिव्ह-इन- रिलेशनशिपच्या माध्यमातून पुरुष आणि स्त्रिया एकत्र राहणं हे कायदेशीर आहे का? यामधून निर्माण होणाऱ्या प्रश्नांचं कायदेशीर समाधान आहे का? अशा अनेक शंका लोकांच्या मनात येत असतात. मात्र या शंकांचं निरसन आपण आज पुन्हा एकदा सरांच्या माध्यमातून सर करून घेऊया. काय सांगाल, याबाबतही अनेक गैरसमज आहे, यावर आपलं मत काय?
हे खरं आहे की लिव्ह-इन- रिलेशनशिप बाबत अनेक गैरसमज आहेत. त्यामुळे मी थोडी पार्श्वभूमी सांगतो, जेणेकरून प्रेक्षकांना चांगल्या प्रकारे लिव्ह-इन- रिलेशनशिप बाबत मुद्दा अधिक क्लिअर होईल. अनेक वर्षापासून आपल्या देशामध्ये व इतर देशांमध्ये पती पत्नीला एकत्र राहायचं असेल तर लग्न हा एकमेव पर्याय होता. पण जसा जसा काळ लोटला आणि आधुनिक राहणीमान, शिक्षित आणि स्वावलंबी समाज तयार झाला तर लग्न संस्थेला पर्याय म्हणून प्रयत्न सुरू झाला. हा पर्याय म्हणजे लिव्ह-इन- रिलेशनशिप. आता प्रश्न असा निर्माण होतो की लग्न न करता एकत्र सहजीवन व्यतीत करणाऱ्यांना भारतात कायद्याचा आधार आहे का? लिव्ह-इन- रिलेशनशिप मधून आकारास आलेल्या सहजीवन समाज स्वीकारेल का? हा कायदा आता गौण ठरलेला आहे, कारण प्रत्येकाचे व्यक्ती स्वातंत्र्य हे आपण सर्वोच्च मानतो आणि त्याकरता न्यायालयाने सुद्धा वेळोवेळी असे निकाल दिलेले आहेत. सर्वात अगोदर या संदर्भातील कायदा बदलला पाहिजे अशी शिफारस मान्य न्यायमूर्ती मल्लमीट कमिटीने लॉ कमिशनला दिली होती. 2008 मध्ये मान्य न्यायमूर्ती अर्जित पसावत व मान्य न्यायमूर्ती पी संथन शिवम यांनी मान्य सर्वोच्च न्यायालयातून पुन्हा एकदा अधोरेखित केले होते की लग्न न करता एकत्र राहणाऱ्यांनी गुन्हा केला आहे किंवा नवरा बायको सारखे एकत्र जीवन व्यतीत करणाऱ्यांनी लग्न केलं नाही म्हणून त्यांचे संबंध बेकायदेशीर आहेत असे म्हणता येणार नाही.
पायल कटरा विरुद्ध अधीक्षक नारी निकेतन ही केस अलाहाबाद कोर्टातील गाजलेली केस आहे. या केसच्या निकालामध्ये लग्न न करता नवरा बायकोने एकत्रितपणे राहणे हा गुन्हा नाही असे मान्य उच्च न्यायालयाने अधोरेखित केले होते. ही साधारणतः 2012 मधील घटना आहे. मला आठवते, प्रसिद्ध अभिनेत्री खुशबू हिने लिव्ह-इन- रिलेशनशिप बाबत वक्तव्य केले होते. ती सर्वोच्च न्यायालयात गेली होती तेव्हा सर्वोच्च न्यायालयाने लिव्ह-इन- रिलेशनशिप म्हणजे प्रत्येकाला मैत्री प्रेम संबंध ठेवण्याचा मूलभूत अधिकार आहे असे स्पष्ट शब्दात सांगितले होते. हा निकाल मार्च 2000 मध्ये आल्यानंतर लग्न न करता एकत्र राहणे बेकायदेशीर नाही एवढा दिलासा मात्र नक्की मिळाला.
ब्रेकनंतर पुन्हा एकदा Gurukilli Yashachi आपलं स्वागत. कायद्याच्या चौकटीत राहून देखील कायद्यामध्ये अनेक खरं तर बाबी असतात, त्या समजून घेणं तितकंच महत्त्वाचं असतं आणि याच महत्त्वाच्या विषयावर आज आपल्याला अॅडव्होकेट गजानन सांगळे सर मार्गदर्शन करतायत. सर, ब्रेकवर जाण्यापूर्वी लिव्ह-इन- रिलेशनशिप म्हणजे काय या संदर्भात तुम्ही सांगितलं, अनेक समज गैरसमज देखील तुम्ही दूर केले. समजा लिव्ह-इनमध्ये राहणाऱ्या स्त्रीला हिंसाचाराला सामोरं जावं लागलं तर ती दाद मागू शकते का, हा देखील एक महत्त्वाचा प्रश्न खरं तर निर्माण होतो, याबद्दल काय सांगाल?
फार महत्वाचा प्रश्न विचारला आपण अमृताजी. कौटुंबिक हिंसाचार विरोधी कायद्यात डोमेस्टिक रिलेशनशिप याची व्याख्या आहे. यामधून लिव्ह-इन- रिलेशनशिप मध्ये राहणाऱ्या महिलेला हिंसाचारापासून संरक्षण मिळू शकते, यासाठी तिला काही अधिकार देखील मिळतात. परंतु लिव्ह-इन- रिलेशनशिप मध्ये राहणाऱ्या महिलेला उदरनिर्वाह भत्ता मिळण्याकरता अद्याप कायदेशीर काही सुद्धा तरतुदी करण्यात आलेल्या नाहीत. पण जसा जसा काळ लोटेल आणि दबाव वाढेल, संसदेला कायद्यात नक्कीच याबाबत काहीतरी तरतूद करावी लागेल अशी एक कायदे विषयक अभ्यासक म्हणून मी आशा बाळगतो.
अगदीच. त्याचबरोबर सर, लिव्ह-इन मधून जन्माला आलेली मुलं ही कायदेशीर समजली जातात का?
काही लोकांनी जाणून बुजून समाजामध्ये हा गैरसमज पसरवलेला आहे. लिव्ह-इन- रिलेशनशिप मधून जन्माला आलेले मूल हे कायदेशीर नसतात हे अतिशय खोटं आहे. लिव्ह-इन- रिलेशनशिप मधून जन्माला आलेले मूल हे कायदेशीर आहे. पण मी तुम्हाला सांगू इच्छितो की हिंदू विवाह कायद्यानुसार आणि मान्य सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या एका निर्णयानुसार भारतात जन्माला आलेलं प्रत्येक मूल हे कायदेशीरच असते. त्याला भारतीयाचे नागरिकत्व आपोआप मिळते आणि वारसा हक्काने मिळणारे सर्व अधिकार देखील मिळतात.
अगदीच. त्यामुळे या संदर्भात देखील अनेक समज गैरसमज असतात, याबद्दलही तुम्ही अगदी सोप्या शब्दामध्ये सर सांगितलेलं आहे. लिव्ह-इन मध्ये राहणाऱ्या जोडप्यांनी लिव्ह-इन सुरू करण्यापूर्वी कोणती दक्षता घेतली पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
भारतामध्ये विवाह न करता एकत्र राहणे मुळीच बेकायदेशीर नाही हे मी ठामपणे सांगतो. परंतु एक कायदेविषयक अभ्यासक म्हणून किंवा सल्लागार म्हणून मी जाणीवपूर्वक सांगेन की लिव्ह-इन मध्ये राहण्यापूर्वी जोडप्यांनी आपले हक्क काय आहेत, आपल्याला काय अधिकार आहेत याबाबत एक चांगल्या वकिलाकडून सल्ला घेतला पाहिजे. त्यांनी लिव्ह-इन रिलेशनशिप मध्ये राहण्यापूर्वी एक प्री मॅरिटल एग्रीमेंट केले पाहिजे. इतर देशात विवाहापूर्वी प्री मॅरिटल एग्रीमेंट केले जातात, तसे एग्रीमेंट आपल्याला भारतातही करता येतील आणि ते कायदेशीर असतील. याचा फायदा असा होईल की रिलेशनशिप संपण्याची ज्या वेळेला वेळ येईल त्यावेळेला दोघांनाही त्रास होणार नाही आणि जर कोणी आपली फसवणूक केली तर या प्री मॅरिटल एग्रीमेंटच्या आधारे आपल्याला न्यायालयात दाद मागता येईल.
अगदीच जे प्रेक्षक आत्ता आपल्याला पाहतात आहेत त्यांच्यासाठी देखील ही माहिती अत्यंत महत्त्वाची आहे. कोणताही जर आपल्यावरती अन्याय होत असेल तर दाद मागण्यासाठी आपल्याकडे खरंच सर आहेत आणि सर आपल्याला मार्गदर्शन करतील. स्क्रीनवर सरांचा नंबर देखील आहे. सर, या सगळ्या अनुभवाच्या खरं तर गोष्टी तुम्ही या ठिकाणी सांगतात आहेत. लॉकडाऊनमध्ये देखील अनेक लोक घरात होते आणि अशा वेळेला मग एक वकील म्हणून घटस्फोटाच्या केसेस असतील किंवा कौटुंबिक हिंसाचार असतील अशा घटनांमध्ये वाढ होताना देखील तुम्ही अर्थातच पाहिलं असणार आहे. मग अशा वेळेला तुम्ही कशा प्रकारे लोकांना मार्गदर्शन करतात किंवा या सगळ्या गोष्टींकडे तुम्ही कसं पाहतात?
लॉकडाऊनमध्ये कधी नव्हे ते नवरा बायको इतका वेळ एकत्र राहिले आणि त्यांच्या भांडणाचे प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढले. याकरिता शासनाला महिलांवर अत्याचार केला तर त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल असा GR काढण्यात आला.
अगदीच. आणि हा GR काढल्यानंतर खरं तर या घटना कमी झाल्यात का आणि त्यानंतर पुढची कार्यवाही नेमकी कशी झाली मग?
हा GR काढल्यानंतर कौटुंबिक हिंसाचाराचे प्रमाण नक्कीच कमी झाले, पण त्याची पुढची कारवाईबद्दल हे शासनाला विचारावं लागेल, त्याबद्दल मी काही सांगू शकत नाही.
तर सर, आज आमच्या प्रेक्षकांना घटस्फोट, कौटुंबिक हिंसाचार आणि लिव्ह-इन रिलेशनशिप बाबत अतिशय चांगली अशी माहिती तुम्ही दिलेली आहे, याबद्दल खरं तर मी तुमचे आभार मानते. सर, कार्यक्रम संपत आलाय, पण जाता जाता तुम्ही प्रेक्षकांना काय सल्ला द्याल?
सर्वप्रथम मी आपल्या चॅनलचा आभारी आहे. तसेच या कार्यक्रमाला भरभरून प्रतिसाद दिल्याबद्दल मायबाप जनतेचा देखील आभारी आहे. सगळ्यांचेच कौटुंबिक आयुष्य सुखमय आणि दीर्घकाळ टिकावे अशी सदिच्छा मी व्यक्त करतो. परंतु काही विपरीत घडत असेल आणि घटस्फोट घ्यायचा असेल तर याबाबतची प्रक्रिया अतिशय सोपी झालेली आहे. आपण या बाबतीत एक चांगल्या वकिलाचा सल्ला घ्यावा एवढं मी नक्की सांगेन. त्याचप्रमाणे कौटुंबिक हिंसाचार हे समाजाला लागलेला एक रोग आहे आणि कौटुंबिक हिंसाचारापासून मृत्यू सुद्धा ओढवू शकतो.
प्रचंड शारीरिक, मानसिक आणि आर्थिक नुकसान होते. त्यामुळे अन्याय सहन न करता आपण एक चांगल्या वकिलाचा सल्ला घेतला तर तुम्हाला न्याय मिळाल्याशिवाय आणि हिंसाचारापासून संरक्षण मिळाल्याशिवाय राहणार नाही. लिव्ह-इन- रिलेशनशिप मध्ये राहणाऱ्या लोकांना माझा एक सल्ला आहे की आपण प्री मॅरिटल एग्रीमेंट एक चांगल्या वकिलाकडून करून घ्यावे, जेणेकरून लिव्ह-इन- रिलेशनशिप मध्ये जर काही अडचणी आल्या तर आपल्याला दाद मागता येईल. कोरोना काळात अनेक गोष्टी ऑनलाईन झाल्या आहेत. आम्ही सुद्धा सामाजिक जाणीवेतून आमचा कायदेशीर सल्ला ऑनलाईन पद्धतीने देण्यास सुरुवात केलेली आहे. त्यासाठी स्क्रीनवर शेअर केलेल्या आमच्या नंबरवर किंवा वेबसाईटवर आपण जर आम्हाला संपर्क साधला तर मी आणि माझी साग टेक्नोलिगल प्रायव्हेट कन्सल्टंटची टीम आपल्याला कायदेशीर सल्ला देण्यास नक्की मदत करू. पुन्हा सर्वांना धन्यवाद.